नमस्कार. आज एक ऐतिहासिक मैदान पार पडते फॉर्च्युनरचं श्रीनाथ केसरी. आणि या मैदानात मित्रांनो आदत आदतचे गट आता अ, चालू आहेत. तर आदतचे कोण कोण गटपासून सेमीसाठी पात्र झाले, तर कोणाकोणाची हार झाली. नक्कीच मित्रांनो या मैदानात लाईव्ह जे चॅनल आहे ते थोडंसं नेटवर्क गणतं कुठेतरी, म्हणजे अडकते सारखं, निकाल काय समजत नाहीत. नक्कीच मित्रांनो आज तुफान गर्दी आहे. कुंभमेळ्याचा आपण मा महाकुंभ म्हणू शकतो बैलगाडी क्षेत्रातील, एवढी गर्दी आहे. त्यामुळे त्यामुळेच नक्कीच नेटवर्क चालत नाही. बघूया कोण कोण गटपास झाला ते कोणाची हार झाली. मित्रांनो गट क्रमांक अकरामध्ये टॉपची लढत झाली शंभू वर्सेस बुलढाणा एक्सप्रेस बाब्या. कळंबीचा शंभू आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्या यांच्यामध्ये लढत झाली आणि निकाल घेतला होता शंभूने, पण बहुतेक गाडी निकाल ते फॉल झालेली, त्यामुळे निकाल दुसऱ्याच कोणत्या तरी गाडी निघाला आहे. त्यानंतर मित्रांनो मथुरच्या दावणीचा सर्जा एक हजार एक हा गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये पाहताना दिसला आणि सर्जाची हार झालेली आहे. त्यानंतर माहिब्या माहिब्या आपल्याला गट क्रमांक एकोणीसमध्ये पाहताना पाहायला मिळाला आणि माहिब्याचीसुद्धा हार झालेली आहे. तर वेगा शेवट सर्जा सर्जा मित्रांनो नेटवर्क चालत नाही त्यामुळे काय समजत नाही, पण नक्कीच सर्जा देखील हार झालेली आहे. त्यानंतर विठ्ठलांचा तेजा तेजस तेजससुद्धा मित्रांनो हार झालेले. नक्कीच आज चांगल्या चांगल्या टॉप नंदींचे हार होते. मित्रांनो हा खेळ आहे आहे आदतचा, त्यामुळे काय सांगू शकत शकत नाही की कोणी बाजी मारेल. नक्कीच जो आदत साथ देईल तीच गाडी फायनलमध्ये असेल. सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. चला मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.